मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. निवडुन कोन येणार याविषयी सर्वच मतदारसंघात उत्सुकता. जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघात बुधवारी चांगल्या प्रमाणात मतदान झाले. विशेषतः भोकरदन सत्याहत्तर पॉईंट वीस आणि घनसावंगी मतदारसंघात सत्याहत्तर पॉईंट सहा असे सर्वाधिक मतदानाची सरासरी नोंद आहे. दरम्यान या निवडणुकीचा निकाल शनिवार दिनांक तेवीस रोजी सकाळी सात पासून सुरू होणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेनंतर लागणार असल्याने आपल्या मतदारसंघातून निवडुन कोन येणार याविषयीची चर्चा नागरिकांमध्ये सुरू असून काहींनी तर पैजा लावण्याचे प्रकार केले आहेत. जालना त्रेसष्ट पॉईंट सहा टक्के, परतूर एकोणसत्तर पॉईंट चाळीस टक्के, बदनापूर छेचाळीस पॉईंट साठ टक्के, भोकरदन सत्याहत्तर पॉईंट वीस याप्रमाणे जिल्ह्यातील एकूण मतदान सरासरीचा अंदाज बहात्तर पॉईंट तीस टक्के असे आहे. मतदानात मतदारांनी दाखविलेला उत्साह कोणत्या उमेदवाराच्या बाजूने होता हे शनिवारी लागणाऱ्या निकालाद्वारे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागलेले दिसून येत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.